आय, आपल्याला ग- गावाला कधी जायचंय का?
जायचं संध्याकाळी.
संध्याकाळीला कशाला? पाच सहा दिवस राहू की अजून इथंच.
नाही राहायचं.
का राहायचं? काय का उठल्या त्या आणि गावामध्ये?
कशाला राहायचंय? आणि मग
मग काय, मग हे पुण्याला तर करमायला लागले तर तिकडं काय आता जायचंय?
पुण्याला करमायला मग आता इथंच राहायचं का?
हा मग तुझी तू जाणार, मला राहू दे मग.
कशाला? तुला राहायचंय का?
मग नाही यायचं मला, मला इथंच राहायचंय
तुला यायचं नाही का? तो किती दिवस?
महिनाभर.
महिनाभर राहायचंय का?
मग काय जमतंय मग?
हम्म, जमतंय मग. राह मग, राहायचंय तर महिनाभर तुला, मी जाणार आहे.
कपडे भरून त्याला निघ लवकर.
मी पे तुला तुला काय करायचं रे? तू मला नेणार आहेस का?
तुला काय करायचंय? आले की राहायचं म्हणते जावा तवा.
हा, मग मला राहू देतच का कवा तरी? स्वतः स्वतः थांबतच की गोरा होशील म्हणून.
आणि मग ती नाही तर तुला कोण नेणार आहे?
तुला थांबायचं का आता गोरं होऊस तर? काळे जर तोंड घेऊन तसलं.
केडी नाही मला, माझा खानदानी कलर आहे, तुझा नसेल.
अं, माझा खानदानी नाही का?
काय तर बघ, ओंकार भाईची पूजा झाली ना मग उद्याच्याला आहे ना, मग पाच सहा दिवस जाऊन जाऊ की ग.
नाही राहायचं.
काय नाही राहायचं, गप्प बसायला हसायला लागली अजून मधात येऊन.
जायचंय आणि कशाला राहायचंय?
बापू वाट बघायला असते ना ग.
मग कशाला जायचं? हम्म, बापू वाट बघायलीत ना मला, माझी बायको कशी येत नाही काही म्हणून.
हम्म.
काय हं काय हो करतेस कसं
भाकरी घालाय कोण आहे त्यांना?
आणि भाकरी
त्याने?
इकडे बघ इकडे, काळं जर तोंड.
कोण घाले?
आणि तुझं कसलं आहे?
भाकरी कोण घाले?
तुझं लय गोरपाट निघलंय का रे?
मग माझं गोरच आहे.
ही तुझा उजाड पडलाय की काळा काळा जर ड्रेस का पांढरा घातला तर काळा काळा व्हायला लागलाय ते अर्धा निमा.
काळ रात्री तर ओळखू तरी येईल त्या लग्नामध्ये.
तू ओळखायला लागलेलास का?
मग काळे बी कपडे आणि तू बी काळीच.
काळा काळा दिसत होतास की डांबरा म्हणजे डांबरा तरी चांगला असेल जसं तुझ्यावर दिसत असेल. दुसरं तोंड घेऊन पांढरे शर्ट घातले आणि काळा शर्ट तू दिसायला लागले, माकडा तर दिसायला लागलेलास.
बरं बघू आपण व्हिडिओ मध्ये कोण काळा आहे आणि कोण गोरा आहे.
हं, बघू कोण काळा आहे आणि कोण हं, बघू ना स्वतःला गोरा असलं दुसऱ्याच नाव ठेव ठेवत या.
नाईटला बघू की उद्या त्याला. त्याला सांग बरं काय मार खाईन बघ ते माझा.
तुला नीट बोलायचं म्हणलेलं कळत नाही.
मग मला कसं म्हणताय ती काळे तवा?
काळे मग आता काळे.
तुला मला माहिती की नाताची लय माहिती माझी कुठे येणार ग तुला?
हा, त्याची लय माहिती आहे.
तुझ्यात लय येते माया तुला, करून केलंय गुन्हाचा हाया वाघ.
हो, तुझी येत नाही. हम्म. हो, तिले गुणाचा आहे, तू नाही.
हं, मग मला करतेस का कधी माझी माया? तीच ये ये बस बस ती म्हणतेस की मायाजवळ.
तुझी तर नाही ग माया, तुझी तर माया कवा सध्या नाही करीत मी, कवाच नाही.
मग कधी गेली चा गावात नाही करून मग मग मला कशाला माया आलीस मग नात हे करते तर मग मला पण राहायचं इथं, मला पण इथंच राहायचंय.
मायाच येत नाही तुझी. हा, तू लोकाच्या घरी जायचीस म्हणून ते इथं राहणार आहे माझ्याजवळ.
मला काय सांगत तुला जायचं हाकलून लावायचंय.
तुला हाकलून द्यायचंय गावाकडं. नाही तुला हाकलून द्यायचंय.
हं, गोरा होच्याच म्हणून इथं थांबायचं करा.
मला गोर होत राहायचं इथं, तुला ना गोर होऊ द्यायचं.
हा गोरा होता का ते क- पांढरं आहे ते काळ होऊन बसतील समजी जण तुझ्यासाठी. हात धावला हात लावला तर काळे होऊन बसतील समजी तुझ्यावर.
आणि तुला लावल्यास काय होतंय? गोर होतंय का?
मला मला नाही, मी म्हणलं का मला गोर होते म्हणून? मला गोर व्हायचंय का म्हणायला लागले का मी?
गोर होतंय का?
मला इथं राहायचंय म्हणायला लागले फक्त. नको लय बोलू तसलं.
मग कशामुळे राहायचं म्हणते? गोर होतं म्हणून म्हणतेस ना राहायचंय.
मी नाही मला गोर व्हायचं शौक आवडा तुलाच हायलंय गोर गोर व्हायचं. कसलं थोबाड घेऊन बोलतोच आणि ती तसलं हे करून
हा आता माझा
कसलं थोबाड नाही, नीट बोलत जावं.
जर जाऊ काय ती कसं बोलतोय का तवा?
एवढं कळत नाही तुला कसं बोलावं कसं नाही.
कसं बोलावं कसं मला कसं म्हणतंय काय हो- गोर व्हायचं का तुला?
मोठा आहे का बारका आहे? मग मोठा आहे.
पोरगी बी काळी आहे आणि दिमाग बी काळाच आहे वाटतं इथं.
आणि तुझं पण हात पाय पण काळे तर मधून पण काळून बाहेरून पण काळाच आहे तुझं.
असू दे.
तुझा आता दिमाग हिकडला हिकडं निघालाय, आजीनाथाचा झालेला आहे दिमाग.
असू दे, हो दे.
हो दे करून.
तुला लय चांगला राहायला काय नाही.
बॅग फिक भरून ठेवायची, निघायचं संध्याकाळी आता.
हं, बस मी नसते निघत
हा.
ती बॅग भरायची आणि जायचं संध्याकाळी.
फिगत.
आज सकाळी आता मग सकाळी, हा सकाळी जाऊ उद्या.
नाही, तू जात बस एकटाच, मला नाही यायचं.
तुला ठेवत नसतो येतं मी.
मी लपून बसत असते.
कशी लपून बसतीस?
हं, बघू.
हुडकून रपके देतो तुला मी.
हं, बघतो.
हा.
लपून बसते काय की गडे, तिकडं नवीन घर बांधलंय तिथं मग
हम्म बघ.
जाऊ.
गवसायची सध्या नाही.
तू पण बोलतो जाकूनच.
हा, अंधारात बसलेल्या कशाला गवसन मला.
हम्म असले मी काळीच आहे, तुले गोरा तुझा लय उजाड पडलाय की रे सरे आख्या ह्याच्यामध्ये.
पडला येतं. पडलाय माझा उजाड, मग कोणाचा उजाड आहे?
काळ माकड घेऊन तसलं कुचळ ढर मला बोलायला लागलाय तसला.
हा, असू दे, असू दे माझं.
समजा काळा आहे तिथं हातामध्ये काळा काळा दोरा घातला तर ओळखू तर यायला लागलाय का?
अगोदर स्वतःकडे बघत नाही, फोन दुसऱ्याला बोलायचं.
आणि मग म्हणतात मग मग स्वतः आधी मला कसं म्हणतात काय, मग स्वतःकडे बघायचं, स्वतः गोरा असले दुसऱ्याला बोलायचं असते, कळलं का?
दात दिसायला बघ फक्त मला.
बघू कोणाचा गोरा हात बघ, माझी मेहंदी तरी ओळख येईल तुला, यायला लागली का?
बघतो दात. बघू तुझी मेहंदी, बघू बघू मेहंदी.
बघ बघ मेहंदी बघ.
कुठं आहे मेहंदी?
ए पागल आहेस का? दिसत काय आंधळा फिंदळ झालास काय?
हातावर ती मेहंदी तरी ओळखू येईल का? अगं ती ओळखूच येत नाही तर.
हं, कशी येत नाही बघू बरं.
हा, बघ बरं कुठं आहे मेहंदी.
हा, येत नाही का?
हात बी तसला आणि तू बी.
राहू दे, एवढी पण नाही मी.